हाय, तर आपली आजची रेसिपी आहे छान अशी कोलंबी. तर प्रॉन्स आहे, मी साफ तर मी साफ केलेली आहे आणि मी सगळीकडचं काढलेलं नाही आहे, तर डोक्यामधला अंडा पूर्ण जातो तो आणि मग रशाला चव येत नाही. तर मी फक्त त्याच्या लाईन्स काढलेल्या आहेत, पाहू शकताय. तर ही आहे कोलंबी आणि आज आपण छान कोलंबी कालवण बनवणार आहोत. तर मी त्याच्यासाठी घेतलेले आहे कांदा, लसूण आणि इकडे पेस्ट बनवलेली आहे छान अशी. कोथिंबीर, आलं, लसूण, टोमॅटो, कांदा नाही टाकलेला आहे मी याच्यामध्ये. तर अशी ओली पेस्ट बनवलेली आहे. चला तर आपण रेसिपीकडे वळू. तर आपली कढई गरम झालेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आता तेल. तर आपला तेल गरम होत आहे, कढई गरम झालेली आहे, त्याच्यामुळे तेलही आपला गरम झालेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये घालूया लसूण आणि आपला कांदा. तर कांदा आपला छान लाल करून घ्यायचा आहे आपण. तर आपला कांदा लाल झालेला आहे. तर आता आपण आपली पेस्ट घालणार आहोत. तर छान ओल्या नारळाची पेस्ट बनवलेली आहे. तुम्ही सुकं खोबरं घेतलेलं नाही आणि भाजूनसुद्धा घेतलेलं नाही आहे. तर छान असं कोकणी स्टाईलमध्ये आपण कोलंबी बनवत आहोत ओल्या नारळाची. तर आता आपण छान अशी ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. तर आपली ग्रेव्ही छान परतून झालेली आहे. तर आता आपण घालूया मसाले. तर ही आहे हल्दी पावडर, नंतर मग मसाला. तर मी त्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. आणि हा आहे आपला गरम मसाला, थोडंसं तिखट घालूया. तर छान अशी आपण आता परतून घेणार आहोत ग्रेव्ही आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. माझा अंदाजे मी घालते. तर छान आता आपण परतून घेऊ ग्रेव्ही. ओला नारळ असल्यामुळे ना व्यवस्थित परतून घ्यायची. तर आपली ग्रेव्ही छान परतून झालेली आहे. तर आत्ता आपण घालूया कोळंबी आपली. यस, तर आता पाणी घालून घेऊ आपण थोडासा. तर आपल्याला ग्रेव्ही जशी हवी आहे तसंच पाणी घालायचं आहे. तर छान अशी आपली तरी आली पाहिजे.
तर छान असं आपलं कड आलेलं आहे कोलंबीला आणि मी घालणार आहे आता आंब्याची आंबोशी. तर छान ह्याच वर्षी मी आता बनवलेली आहे फ्रेश. तर आपण घालूया आता ही आंबोशी आणि याच्यामुळे खूप छान कालवणाला टेस्ट येणार आहे. तर आपली छान अशी कोलंबी शिजलेली आहे, पाहू शकताय. आणि आता रसासुद्धा झालेला आहे. तर त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर घालूया. आणि माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आता पावसाळा सीझन आहे आणि अशा कोलंब्या पावसामध्ये खूप छान येतात, ताज्या ताज्या मिळतात. तर तुम्ही खरंच बनवून पहा रेसिपी ओल्या नारळाची. कशी वाटली तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Bye bye.